तरीसुद्धा आम्ही घेऊन चाललो आहे. कारण मला ते वाटतं, कारण राजसाहेबांकडून आमच्या संक्रमित झालं की या पोरांना दाखवलं पाहिजे. म्हणजे बाकीचे सगळे पुतळे जे जे काय कोकणात पुतळ्यांच्याबद्दलचं राजकारण झालं, ज्या पद्धतीने पुतळे उभं करणं, नुसतं स्मारकं उभी करणं, राजसाहेब म्हणतात गड किल्ले हे महाराजांची स्मारक आहेत, ती जपली पाहिजेत, ती आपल्या लोकांना दाखवली पाहिजे. म्हणजे
अगदी तुमच्या बाजूला देखील छत्रपती शिवाजी महाराज विराजमान आहेत.
हो हो हो, त्यामुळे काही विषयच नाही आहे. त्यामुळे मला वाटतं हे आमच्यात आलेलं आहे आपसूक.
परत आपण बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये येऊ, नंतर आपण रॅपिड फायरकडे जाणार आहोत. बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये कट्टर किंवा विरोधक कोण वाटतं तुम्हाला ह्या विधानसभेमध्ये? असा स्ट्रॉंग आहे कोण वाटतं?
नाही, मला काय आता असं काही वाटत नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही खूप काम केलं, खूप काम केलं. माझं प्रत्येक इथल्या असणारे राजसाहेब म्हणजे महाराष्ट्र सैनिक, त्यांनी इतकं काम केलं आणि जीवापाड मेहनत ही सगळी पोरं करतात. ह्यावेळी नक्की मला वाटत नाही असं की आमच्यासमोर कोणी खूप स्ट्रॉंग उमेदवार असेल म्हणून. यावेळी आम्ही घराघरात गेलो आहे.
आता कशी तयारी आपली विधानसभेची?
नाही, खूप चांगली तयारी चालू आहे. आणि निवडणुका हा भाग तर सोडा, पण नवी मुंबईकरांमध्ये आम्ही जातोय, त्यांचे शिक्षण, आरोग्य, रोजगाराचे प्रश्न घेतोय, घरांचे प्रश्न घेतोय, त्यांचे अजून इतर प्रश्न जे आहेत जे नवी मुंबईकरांना भेडसावणार आहेत त्या प्रश्नावर जातोय, दाद देतोय, रिझल्ट देतोय. त्यामुळे तयारी हा भाग तर आहेच, जो काही मतदार यादी वगैरे याचं, पण लोकांमध्ये आता मनसेचं काम पोचवणं, आम्ही काय केलंय आणि आम्ही काय करणार हा आमचा अजेंडा आहे. होय आम्ही हे केलंय, होय आम्ही हे करणार.
म्हणजे तुम्हाला जस्ट एक अनुभव सांगतो माझा ट्रेनमधला. मी ज्यावेळेला बेलापूर स्टेशनला उतरलो, आपल्या सीवूड स्टेशनला, ट्रेनमध्ये लोक बोलत होती की, म्हणजे हिंदी होती खरं तर आणि मराठी पण होती, मिक्स होती, इस बार नवी मुंबई में गजानन काले कुछ तो करके दिखाएगा.
अच्छा, अरे वा, हो काय, अरे वा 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 वा,
हां, आजचा अनुभव आहे माझा. म्हणजे ते इकडेचेच होते, आपल्या वाशी कोपरखैरणेचे वगैरे होते.
बरं बरं,
आणि ते ट्रेनमधून इथं आम्ही सोबत आलो, ते बोलत होते की इस बार पुरे नवी मुंबई में एक ही चार आहे गजानन काय, असं ते ट्रेनमधले प्रवासी बोलत होते.
अच्छा अच्छा अच्छा, अरे वा.
तर आता आपण थोडं पक्षाच्या, नाही नाही नाही, हे नाही, तसं नाही, <laughs> माझा मी आज घेतलेला अनुभव सांगितला.
तू काय मला झाडावर चढवत नाहीस ना? <laughs> हां,
थोडं पक्षाच्या राजकारणाकडे जाऊया प्रवक्तेत म्हणून.
हो.
मनसेचे किती उमेदवार या निवडणुकीला उतरणार आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये?
नाही, राजसाहेबांनी 2-3 वेळा सांगितलं की 200 ते 225 उमेदवार, म्हणजे सगळ्यात जास्त उमेदवार हे महाराष्ट्र निर्माण सेनेचे असेल. मला गडचिरोली माझ्याकडे आहे. मला एक तुला किस्साही सांगावंसं वाटतं की अनेक ठिकाणचे उमेदवार साहेबांना आता वेगळ्या पक्षात नाराज महाराज, मी साहेबांना म्हटलं साहेब इथून आपल्याला साहेबांनी मीच होतो ज्यावेळी साहेब दौरा, साहेब बोलले ठीक आहे, ते आले की तिकीटं मागणार, मग परत त्यांच्या पोरांना. हे रग असलेले, तुझ्यासारखी रग असलेले तरुण पोरं आहेत का? तरुण पोरं त्यांना संधी द्या. तर हा माझा नेता आहे. तो पाठ भिंतीला टेकली तरीसुद्धा तो विचार करतो की सर्वसामान्य तरुणांमधून मी नेता घडवेल. तर मला वाटतं हा विचार करणारा हा एकमेव नेता आहे. बाकीचे सगळे कशा मुळ्या बांधतात, जे काय सन्मानीय मोठे मोठे नेते आहेत त्या त्या पक्षाचे प्रमुख, की अरे याच्याकडे पैसा किती आहे, याच्याकडे साधनं किती आहेत, हा माजी आमदार आहे का, हा माजी खासदार आहे का, तर चला याला तिकीट देऊ म्हणजे हा निवडून येईल. माझा नेता उलटा विचार करतोय. माझा नेता पुढच्या 20 आणि 25 वर्षानंतरचा विचार करतोय की याला संधी कुठेच मिळालेली नाही, तर याला संधी देऊ, पुढची 25 वर्ष तो पक्ष तिथे टिकवून ठेवेल, तरुण मुलांची बांधणी करेल. तर अशी स्वप्न असलेली तरुण मुलं शोधणे हे राजसाहेब सतत काम करत असतात.
नाही, नक्की तरुणांचा जर कुठल्या म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, एवढे पक्ष आहेत, तरुणांचा विचार करणारा जर कुठला पक्ष असेल तर तो म्हणजे manse आहे. कारण राजसाहेबांनी पाठीमागच्या बऱ्याचशा भाषणांमधून देखील सांगितलं आहे की तरुणांनी आमच्याकडे या, नक्की आम्ही संधी देऊ.
अगदी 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 बरोबर आहे.
असंच एक आपलं तरुण नेतृत्व आहे, तुमचे अत्यंत आवडते आणि लाडके अमित साहेब ह्या वेळेला विधानसभेला उतरतील का, आणि जर उतरतील तर ते कुठल्या मतदारसंघातून?
हो, नाही मला पर्सनली तसं काही कल्पना नाही आहे, कारण मला आता बैठकीत नेत्यांच्या काय झालं मी त्या बैठकीला नव्हतो, पण त्यांनी उभं राहावं, महाराष्ट्र सैनिक जेव्हा आपण मेहनत करणार आणि ती कुठूनही उभे राहिले तरी ते निवडून येणार, एवढं काम त्या माणसाने केलं आहे, वन साईड केलं आहे.
वन साईड जागा आहे ती.
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ते गेलेत त्या त्या ठिकाणी तरुणांच्या जथ्थेच्या जथ्थे त्यांच्या मागे उभे राहिलेले मी पाहिले. सकाळी 9 पासून ते रात्री 2 पर्यंत काम करणारा, पायाला भिंगरी लावणारा ठाकरे, तहान भूक विसरून लोकांमध्ये सतत, म्हणजे आम्ही दौरा संपून आलोय, मी त्यांच्यावर 8-10 दिवस सगळ्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यात होतो विद्यार्थी सेनेच्या, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर. शेवटचा दिवस सोलापूर होता, एक दिवस अगोदर आम्ही गेलो, आम्ही पोहोचलोच 1 वाजता. पोहोचल्यानंतर 1:30 वाजता जेवलो आम्ही त्या गेस्ट हाऊसला. बरा गेस्ट हाऊसमध्ये जेवणारा नेता आहे, हा 5 स्टार हॉटेलमध्ये जेवणारा नेता नाही आहे. जे काय बाकीचे युवा नेते आहेत ना, ते गेले की कशा सोयी करतात हे आपल्याला महाराष्ट्राला माहिती आहे. आमच्याबरोबर जेवले तिथे दिलीप धोत्रे आमचे नेते, त्यांचे ते होते, आमचे कार्यकर्ते होते. प्रत्येकाच्या ताटात येतंय की नाही, त्याच्यानंतर त्यांनी घासाला हात लावला. स्वतः माझ्या रूममध्ये प्लेट पाठव रे, मला स्वतंत्र जेवायचं हे कर रे, तिथे कोणी यायचं नाही, असा हा नेता नाही आहे. जेवल्यानंतर आम्ही परत म्हटलं की साहेब आता, त्यांनी परत बैठकीला बोलवलं, काय तयारी काय नाही, हे काय ते काय. शेवटी 3 वाजता मी म्हणालो की साहेब आपण लाखाचे पोशिंदे आहात, आपण झोपा, आपल्याला सकाळी परत 8ला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी बच्चू कडू साहेबांनी त्यांची बैठक होती सोलापूरला, जी बच्चू कडू साहेबांनी आले होते, तर मी बैठक म्हटलं साहेब भेटूया.
परत 7:30लाच ते तयार झाले, मला फोन, हो की मी रेडी आहे, बच्चू कडू साहेबांना विचारा.
3 वाजता झोपून.
बच्चू कडू साहेब पण रेडी होते, त्यांच्याकडे लोकांचे, मग मी परत घेऊन आलो, ते झालं, परत आम्ही सुरुवात केली. असं रोज 18-18 16-16 तास हा माणूस काम करतो, लोकांना भेटतो, तरुणांना भेटतो, ज्येष्ठांना भेटतो. जिथे ज्येष्ठ दिसेल तिथे हा प्रचंड नम्र, अत्यंत संवेदनशील, अत्यंत अगदी प्राणीमात्रांबद्दल सुद्धा आणि लोकांबद्दल सुद्धा. म्हणजे माझ्या ब्रासबँड महोत्सवाला आले होते, त्या कार्यक्रमातून पण त्यांचं लक्ष, एक जो श्वान होता त्याला खाली कोणीतरी त्या सगळ्या कार्यक्रमातून हकलताना ते स्वतः 8 फूट उडी मारून आले आणि त्याला लळा लावला. तर मला वाटतं हा असा युवा नेता आहे की ज्याची लोकांना प्रतीक्षा आहे, ज्याचे लोकांना एक क्रेज आहे. MPSCचा असेल विषय, जिथे सुप्रियाताईंच्या इथे स्वप्नील म्हणून जो आमच्या MPSCच्या पोराने आत्महत्या केली, तिथे सुप्रियाताई पोचल्या नाही, पण तिथे सन्माननीय अमित साहेब ठाकरे हे नेतृत्व पोचलं. त्यांनी गाडी काढली, फोन केला, आपण पुण्याला जायचं, आणि त्या पुण्यातल्या ग्रामीण भागात जाऊन स्वप्नीलच्या आईवडिलांना धीर दिला, त्यांच्याबद्दल बोलले, MPSCच्या मुलांबद्दल बोलले. पुण्यात ज्यावेळी विद्यार्थ्यांचे प्रश्न होते त्यावेळी 10-15 हजारचा तिथे मोर्चा काढला. ज्यावेळी ह्या नवी मुंबईत कंत्राटी कामगारांचा प्रश्न होता, मी म्हटलं साहेब आपण याल का मोर्चाला, आणि त्यावेळी ते नेते नव्हते, म्हणजे ते म्हटलेही असते की मी नाही येत, मला अजून काही साहेबांनी परवानगी नाही दिली की कशाला.
बरोबर.
2 ते 4 किलोमीटर हा नेता उन्हात चालला नोव्हेंबर 2019ला राजकारणात नसताना.
राजकारणात नसताना,
मी म्हटलं साहेब सगळे सफाई कामगार आहे, सगळे हे आहे ते आहे, तुम्ही याल का, त्यांच्या कुटुंबांना खूप बरं वाटेल. आणि नेता चालला आणि 135 करोड रुपये मिळवून दिले.
म्हणजे राजकारणात नसताना जर 135 करोड रुपये मिळवून दिलं तर ते राजकारणात आल्यानंतर काय होऊ शकतं?
135 करोड.
एक ह्याला जोडून प्रश्न आहे, म्हणजे थोडासा वेगळा प्रश्न आहे.
हो हो.
मनसेमध्ये लोक, त्याच्या आधी हा प्रश्न विचारतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं पोलीस पोचत नाहीत तिथं मनसेचे कार्यकर्ते पोचतात, बरोबर? पण मनसेमध्ये लोक मग मोठी होतात हळूहळू, पण ज्या वेळेला चांगली वेळ येते त्यांची त्यावेळेला ते सोडून निघून जातात. बरेचसे उदाहरणं आहेत आपले, आपले वसंत तात्या आहेत आपले पुण्याचे.
नाही, असं काही नाही. कसं सगळ्या पक्षात आहे ना अमोल, लोक येतात आणि लोक जातात. म्हणजे अनेक पक्षात मुख्य विरोधी पक्षनेता गेलाय रे. इथे काय आपल्या छोटे मोठ्या लोकांची चर्चा होते, म्हणजे आपले रामकृष्ण विखे पाटील गेले, कळलं का?
हां, ते तर आहे. स्वतः मुख्यमंत्री पण गेले स्वतःचे
आणि स्वतः म्हणजे काय होतं की मनसेत आलं ना की TRP खूप असतो.
प्रत्येक गोष्टीला.
मनसेचा फॉलोअरच इतका आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा फॉलोअरच इतका आहे की आमच्यासारखा अत्यंत सर्वसामान्य मुलगा ज्यावेळी एखादा व्हिडिओ करतो, एखादा विषय घेतो, एखादा विषय सोडवतो, तर त्याला हाईपच इतकी मिळते, त्याला इतकं मीडिया अटेन्शन मिळतं, तितकं लोकांचं प्रेम मिळतं की आम्हाला वाटतं की अरे आमच्यामुळे ते झालंय. म्हणजे काय आमच्यामुळे झालेलं नसतं, त्याच्यामागे राजसाहेब ठाकरे नावाचा ब्रँड असतो.
लोक आम्हाला रिस्पेक्ट देत नसतात, त्यांना माहिती की याच्या मागे राजसाहेब ठाकरे आहेत, याच्या मागे अमितसाहेब ठाकरे, याच्या मागे शर्मिला वहिनी आहेत. म्हणजे मी तुला सांगेल की महाराष्ट्रात कुठेही आंदोलन झालं आणि कोणावर केस झाले की अमितसाहेब ठाकरे तात्काळ फोन करतात, तिथल्या DCPशी बोलतात, तिथल्या कमी. हा मला स्वतःला अनुभव आहे. त्या पोरांची सुटका होऊन ती पोरं घरी जात नाही तोपर्यंत हा माणूस अस्वस्थ असतो, तोपर्यंत हा माणूस झोपत नाही. एवढं प्रेम करणारी माणसं आहेत ही. म्हणजे आम्ही आंदोलन केलं, राजसाहेबांना जर फोन केला तर काय रे छान केलं, काय मदत लागणार, साहेब कमिशनरशी बोलतात. जे लोकांना वाटतं ना उपलब्ध नाही उपलब्ध, हे असं नाही आहे. मला असं काही अनुभव नाही आहे. जे काय पुण्यातले नेते त्यांनाही तसा अनुभव नाही. साहेब उपलब्ध असतात, साहेब भेटतात, बोलतात. तर मला वाटतं की फक्त मनसेतून हे सगळ्या पक्षात आयराम गायराम हे चालू होतं, पक्ष तिथेच असतो. आणि राजसाहेब ठाकरे एकदा म्हणाले होते की माझ्याकडे 2 शिल्लक राहिले तरी मी 2 कोटी करेन. या नेत्याचं आकर्षणच इतकं आहे की जाणाऱ्यांची संख्या कमी आहे, येणाऱ्यांची संख्या त्याच्यापेक्षा शेकडो लाखोनी आहे.
जास्त आहे. आपण रॅपिड फायरकडे वळूया. महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला सगळ्यात चांगला विरोधक कोण वाटतो आता सध्याचं जे मंत्रिमंडळ आहे त्यात?
मंत्रिमंडळात विरोधक ठीक आहे, म्हणजे असं काय आता विरोधी पक्षातच आम्ही आहोत, आता विरोधक विरोधी पक्षात आहे कोण तसं पूर्णपणे? आता सत्ताधारी आणि विरोधी पक्षात कोण नाही, विरोधक विरोधी आम्हीच वाटतोय मला. असं काय कोण विरोधक वगैरे कुठे स्पेसच कुठे आहे विरोधकांची, म्हणजे त्यांनी काय केलंच नाही, फक्त सरकारच्या विरोधात बोंबलून विषय कुठलाच हातात घेतला आणि सोडवलं पण नाही कुठला.
म्हणजे विरोधक ह्याच्यासाठी मी बोलतोय की महाराष्ट्रामध्ये खिचडी झाली सध्या.
हो हो हो, कोण कुठल्या पक्षात तेच कळत.
म्हणजे राष्ट्रवादी विरोधात पण आहे, राष्ट्रवादी सत्तेमध्ये पण आहे, काँग्रेस आपल्या शिवसेना विरोधात पण आहे.
हो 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 हो,
जनतेला हे कळणार कधी? किंवा आता विधानसभेमध्ये तर नक्की समजायला पाहिजे, माझं तर असं म्हणणं.
काय समजणार आहे आत्ता जे काय ऐरे गैरे नत्तू खैरे ते नंतर ते कुठे जाऊन जाणार आहे त्यांच्या घरच्यांना माहीत नाही. म्हणजे मागाशी माझ्या बैठकीत एक जण खूप चांगलं बोललं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकमेव आहे की ज्याचे लोकांना उमेदवार त्या त्या ठिकाणची बेसिक माहिती आहे आणि त्यांचं चिन्ह माहिती आहे. बाकीचे कधी अल्टीपल्टी हो जाय, इधर नाही मिळालं तिकडे, तिकडे नाही मिळालं इकडे. आत्तापर्यंत 14 उमेदवार पक्षाने 12-14 उमेदवार जाहीर केले आहेत.
म्हणजे त्यांना काय
हा एकमेव पक्ष आहे की आत्ताच्या विधानसभेला उमेदवारसुद्धा जाहीर केले आणि आमचे उमेदवार कामाला लागलेले आहेत. म्हणजे नांदगावकर साहेब असतील, दिलीप धोत्रे असतील, संदीप देशपांडे असतील, आमचं राजू उंबरकर असतील, ही सगळी मंडळी कामाला लागली. सचिन भोयर असेल तो आमचं, ही सगळी मंडळी कामाला लागलेली आहेत. मला वाटतं की आघाडी घेतली साहेबांनी, दौऱ्यामध्ये आघाडी घेतली, उमेदवार डिक्लेअर करण्यामध्ये आघाडी घेतली. सभा बघा अजून लक्षात येईल.
तुमच्या म्हणजे साहेब पण प्रवक्ते आहेत, राष्ट्रवादीचे एक प्रवक्ते आहेत अमोल मिटकरी, ह्यांचं ऑनलाईन म्हणजे ज्यावेळेला न्यूज चॅनलवरती एकमेकांशी इंटरॅक्ट होतं, अमोल मिटकरींना सल्ला काय द्याल तुम्ही?
<laughs>
<laughs>
ते स्टोवमध्ये घासलेट जास्त टाकत चला आणि ते चोरीचं नसावं, एवढंच फक्त मी त्यांना सांगेल.
मनसेमध्ये तुमचा सगळ्यात जवळचा नेता कुठला आहे?
नाही, मला माझ्या सगळ्या समवयस्कमध्ये आहे ना, म्हणजे तसे मला पक्षातले सगळेच नेते, म्हणजे नांदगावकर साहेब हे मी आल्यानंतर सगळ्यात पहिला भेटलेले नेत्यांपैकी नांदगावकर साहेब, आणि मला खूप आजही तो दिवस आठवतो. मी ज्यावेळी भेटलो, आम्ही विद्यापीठाचं एक इलेक्शन जिंकून आलो होतो, मी छात्रभारतीत होतो त्यावेळेचे अध्यक्ष होते ते, पण आल्यानंतर राजसाहेब पण भेटले, छान वगैरे झालं सगळं. तर नांदगावकर साहेब त्यावेळी आमदार होते. नांदगावकर साहेब पण जाताना मला बोलले, तुझा नंबर मिळेल का मला जरा?
हे नांदगावकर साहेब बोलले.
नांदगावकर साहेब बोलले. बापरे बोललो, माजी गृहराज्यमंत्री आणि हे, आणि मी जस्ट आलो होतो, म्हणजे मी 10-12 वर्षापूर्वीचा किस्सा सांगतो, आणि मला खूप अप्रूप वाटलं. आणि त्यांनी घेतला नंबर, सेव्ह केला, त्यांचा नंबर मला दिला. आजही त्यांना फोन करा, त्यांनी फोन नाही उचलला की त्यांचा परत फोन येतो, बोल गजानन. हा सगळ्यांना सार्वत्रिक अनुभव आहे. त्यामुळे पक्षातले सगळे नेते, म्हणजे आंबेडकर साहेब, शिरीष सावंत साहेब, शिदोरे साहेब, ही सगळे नेते मंडळी समवयस्क म्हणून विद्यार्थी सेनेत माझ्याबरोबर ज्यांचा प्रवास सुरू झाला, मग संदीप देशपांडे असतील, मग अविनाश जाधव असतील, ही सगळी मंडळी जवळचे आहे. भांडतो बोलतो भांडतो बोलतो, जे काय आम्हाला त्या वयातची मॅच्युरिटी नव्हती त्या ह्याच्यात, पण आता बऱ्यापैकी परिपक्वता आली आणि चांगली दोस्ती आहे. राजूदादा आहेत की म्हणजे ते आमदार झाले, ते आमदार व्हायच्या अगोदर आम्ही मित्र होतो. आमदार झाल्यावर मला आठवतं मी बोललो की दादा आता साहेब बोलायचं का तुला? नाही रे डिअर डार्लिंग असं. तर ते मला वाटतं की त्या माणसाला त्याच्या अजिबात गर्व नाही आम्ही. आणि अमित साहेब ठाकरे हे खूप माझा जवळचा नेता आहे आणि म्हणजे ते म्हणजे प्रचंड प्रेम आहे आमचं सगळ्यांचं, आणि माझं तर खूप आहे की म्हणजे ज्या ज्या क्षणी मला वाटलं की मी खूप त्रासात आहे, मी खूप संकटात आहे आणि मला वाटलं की आता इथून काही परत म्हणजे परत उभं राहणं कठीण आहे, त्या त्यावेळी मला या पक्षात अमित साहेब ठाकरे यांनी खूप सावरले, सांभाळले, खूप असं सपोर्ट सिस्टीम ज्याला म्हणतात, एक बॅकबोन आपला जो आहे तो कायम अमित साहेब ठाकरे राहिले. छोट्या मोठ्या चुका झाल्या, हे झालं ते झालं, माणूस आहे, होत असतं सगळं काम करत असताना, पण खूप असं त्यावेळातसुद्धा ते ज्या पद्धतीने खंबीरपणे माझ्या मागे उभे राहिले, तर म्हणजे ते आठवत राहणार मला कायम. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की जे सतत सन्माननीय राजसाहेबांच्याबद्दल या महाराष्ट्रात एक अपप्रचार केला जातो की तुमच्या सभांना तर खूप गर्दी होते पण तुमचे उमेदवार निवडून येत नाही, तर यावेळी प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाने ठरवलं की हे खोटं ठरवायचं, हे खोटं ठरवायचं.
बदलणार.
मी ते त्या जिद्दीने कामाला लागलो. माझ्या नवी मुंबईचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक त्या जिद्दीने कामाला लागला की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सभा होतात, लाखोंच्या होतात आणि शेकडो त्यांचे आमदार निवडून येतात. जसे 2009ला वारं राजसाहेबांचं होतं त्याच्यापेक्षा दुप्पट वारं यावेळी महाराष्ट्रात राजसाहेब ठाकरे या नावाचं घोंगावणार. आणि आता तर आम्हाला अमितसाहेब ठाकरेंची पण ताकद मिळाली. आणि 2009ला अमितसाहेब ठाकरे राजकारणात नव्हते, त्यामुळे हे दोन ठाकरे जे आहेत ना, म्हणजे राजसाहेबांचे विचार, राजसाहेबांचे सगळं हे आणि अमितसाहेब ठाकरे ह्या नावाचं फिरणं, कार्यकर्त्याला ताकद देणं, त्यांच्याशी बोलणं, संवाद साधणं, त्यांच्या गाठीभेटी घेणं, प्रत्येक त्यांच्या दुःखात संकटात उभं राहणं, त्यामुळे हे डबल इंजिन आमचं पहिलं एकच इंजिन होतं राजसाहेब ठाकरे या नावाचं, आता डबल इंजिनने यावेळी मनसेची जी काय ट्रेन आहे ती सुसाट चालणार यावेळी आणि भल्या भल्यांचं धोरण गेले यावेळी.
नव्हते, आता अजून पॉवर भेटली. नाही, आम्ही पण बोलतो, मी पत्रकार असतील किंवा राजकारणातले काही जे विशेष तज्ञ आहेत त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की या वेळेला राज ठाकरेंना न विचारात घेता कोणी सरकार बनवू शकत नाही.
नाही, 100%. आणि मी तर तुम्हाला सांगतो ना की टचवूड म्हणजे की आई एकविराचा आशीर्वाद किंवा आई भवानीचा आशीर्वाद, पण ही प्रत्येक सुप्त मनात इच्छा आहे महाराष्ट्राच्या आणि की या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील.
आपला तो पुढे प्रश्न मी विचारले, आता तुम्हाला थोडं कोड्यात टाकणारा प्रश्न आहे. जवळचे कोण आहेत, राजसाहेब की अमित साहेब? तुम्ही जसं आता सांगितलं होतं
<laughs> अरे बापरे, मोठा मोठा विषय. नाही, मला हे बघ, मला काय म्हणतात ते, माझं दैवत राजसाहेब ठाकरे आणि माझं खूप म्हणजे, आणि माझा नेता जो आहे तो अमितसाहेब ठाकरे. राजसाहेब ठाकरे हे नेत्याच्या पलीकडे आमच्यासाठी गेलेले आहेत. म्हणजे आपण देव ह्या ठिकाणी ज्याला बसवतो त्या ठिकाणी आता राजसाहेब ठाकरे पोचलेले आहेत आणि अमितसाहेब ठाकरे हे माझे नेते आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं सगळ्यांचा प्रवास सुरू आहे आणि प्रचंड अप्रूप आहे त्या माणसाबद्दल. त्यांच्या कामाची म्हणजे मला जी काही एनर्जी मिळते ती त्या माणसाकडून मिळते. ज्या ज्यावेळी पण मला वाटतं की मी थकलो आहे त्यावेळी मी त्यांचा विचार करतो, अरे ते दौऱ्यात किती यार चालले, किती फिरले, किती आहे, म्हणजे अख्खा शिवनेरी ते सकाळी सुरू झाले आणि न थकता, न भागता, न पाणी पिता, न काही खाता थेट त्यांनी शिवनेरी किल्ला गाठला, परत खाली आले, परत कामात आले.
किल्ल्यावरती.
तर मला वाटतं ही अफाट ऊर्जा त्यांच्याकडे आहे आणि या डबल इंजिन यावेळी चमत्कार घडवणार.
बेस्ट मुख्यमंत्री कोण, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस?
राजसाहेब ठाकरे होतील यावेळी. काय बेस्ट असतं ते या महाराष्ट्राला कळेल.
<laughs> बघायला मिळेल.
एकनाथ शिंदे परत मुख्य, आता तो विषयच नाही आता, यावेळेला raj thakre यांच मुख्यमंत्री होतील.
हो
मनसेचा जाहीरनामा काय असेल आता या विधानसभेला?
नाही, कसं आहे की एक आहे ना बेंचमार्कच सेट केलं राजसाहेबांनी की या महाराष्ट्राचा विकास आराखडा साहेबांनी केव्हाच हे केलेलं आहे, तोच जाहीरनामा आहे आमचा. एकूण एक विषयात शिक्षण, आरोग्य, रोजगार, पर्यटन, शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर, महिला सुरक्षितता, सम्राट अशोकाला अर्पणपत्रिका येते. विकास आराखड्याचं जर नीट पुस्तक तुम्ही वाचलं, दुर्दैवाने ती युती तुटली आणि ते पुस्तक ते काय फार विकास आराखडा पोचलाच नाही. जसं राजसाहेब म्हणतात की पहिला विचारल्यानंतर कोणी काय पोचवलाच नाही.
बरोबर आहे.
मी त्याचं एक एक पान वाचलं. सम्राट अशोक यांना अर्पणपत्रिका आहे आणि त्याच्यानंतर त्याचं पान सुरू होतं. या सगळ्या विषयातले इतकं डिटेलिंग आहे त्या विषयात की तोच आमचा जाहीरनामा आहे, तोच आमचं कर्तव्यनामा आहे. मी जाहीरनामा तर म्हणत नाही, तो आमचं कर्तव्यनामा आहे की आम्ही जर सरकारमध्ये आलो, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही त्याच्यावर काम करणार. हे जे आहे ना आता मध्ये इथे आले होते फडणवीस साहेब, याच्यासाठी काय 10 कोटी देतो बार काउन्सिलला काय मुंबई गोवा, त्यासाठी सरकार आणा. आम्ही हे म्हणत नाही, तुम्ही नाही आणलं तरी आमचं काम चालू आहे. 1.5-2 वर्षापूर्वी सिडको सोडा धारकांचा विषय राजसाहेबांनी सोडवला नवी मुंबईत. कामगारांचा विषय 2019ला इलेक्शन नंतर सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांनी सोडवला. ज्यावेळी इलेक्शन संपलेलं होतं सेम डेला उद्धव साहेब मुख्यमंत्रीपदाची शपथ घेते आणि सेम डेला एक अमित साहेब ठाकरे नावाचा तरुण इथे रस्त्यावर 4 किलोमीटर भर उन्हात, पहिलं आंदोलन होतं की भर उन्हात चालत होते.
मला वाटतं त्याचं पहिलं आंदोलन होतं ते ना.
8-10 हजारचा सगळे कामगार आमचे, त्यांच्यासोबत सगळं कुटुंब, त्यांचं लहान मुलं आणि सगळं. तर मला वाटतंय की हे सगळं संविधानिक पद नसताना सुद्धा आम्ही हे करतोय.
manse आपल्या कर्तव्यावरती किती ठाम आहे हे वेगळं सांगायची गरज नाही, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. भले ते सत्तेमध्ये असो नसो, एखादं जर त्यांनी हा काम हातात घेतलं तर ते काम कशा पद्धतीने करून घ्यायचं त्यांना सगळी चांगली टेक्निक माहिती आहे. साहेब, आपण शेवटला येतोय. भाजी विकणाऱ्या वडिलांचा मुलगा ते manse प्रवक्ते, नवी मुंबई शहर अध्यक्ष, हा जो सगळा प्रवास आहे, हा काय संघर्षाने भरलेला सगळा प्रवास आहे. या प्रवासामध्ये असं कुठला व्यक्ती आहे की ज्याला धन्यवाद द्यायचे तुम्हाला?
नाही, मला माझ्या आईबाबांनाच पहिला धन्यवाद द्यायचं की त्यांच्यामुळे तर मला सगळं पाहता आलं की माझ्यातल्या आईमधला लढाऊपणा माझ्याकडे आलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे मला आठवतं की त्या गोवंडीतल्या अगदी नळावरच्या याच्यात जर कोणावर अन्याय झाला आहे तर आमच्या आईने भले भले दादा जे आहे ना ते हंडी, तो हंडा असतो ना घरातला पितळेचा, त्याने डोकी फोडलीत भल्या भल्या दादांची.
पाणी भरायचं आहे.
जेवढे रेशनिंगच्या संदर्भातला काही भ्रष्टाचार झाला तर महिलांना घेऊन लढाई करून त्यांना रॉकेलपासून या सगळ्या गोष्टी मिळवून दिलेल्या आहेत. त्यामुळे त्या माझ्या आईचंच मला हे आहे आणि वडिलांचं आहे की ज्यांना अप्रूप होतं, मी छोटं मोठं काम करत होतो, कुठल्याही व्यसनाच्या आहारी गेलो नाही. ना मला सुपारीचं, ना पानाचं, ना दारूचं, ना काय कसलंही मला व्यसन नाही. मला पुस्तकांचं व्यसन आहे, मला वाचनाचं व्यसन आहे, मला क्रीडा, कला, साहित्य, संस्कृती याचं व्यसन आहे. ह्या गप्पांमध्ये मी रंगतो. त्यामुळे मी अतिशय म्हणजे दारूच्या घोटालाही स्पर्श न केलेला महाराष्ट्र सैनिक आहे, कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला वाटतं की हे आईवडिलांनी मला दिलेले संस्कार आहे. त्यांच्या त्या सगळ्या संस्कारामुळे, त्या वातावरणामुळे एका गोवंडीसारख्या झोपडपट्टीत राहून त्यांनी जे आमचं पालनपोषण केलं, तर त्या आज ते जरी नसले तरी मला सतत ते आठवत राहतं. मी आज कुठल्याही पदावर जावो किंवा कुठल्याही याच्यावर जावो, त्यामुळे त्या गोष्टीच मला सातत्याने त्यांचे संस्कार जे आठवत राहतात.
नक्की. शेवटचे दोन प्रश्न आहेत. जर बेलापूर मतदारसंघामधून आमदार झालात, म्हणजे तसं वातावरण तर झालं ते पूर्ण, बेलापूर मतदारसंघासाठी अशी कुठली तीन कामं आहेत ज्यांना तुम्ही प्रथम प्राधान्य द्याल?
नाही बघ, मी सगळ्यात पहिलं ना माझं परिवर्तन यात्रेच्या वरच सिम्बॉल दिलं, शिक्षण, आरोग्य, रोजगार. 80% ह्या 3,500-4 हजारच्या वर ज्या कंपन्या आहेत नवी मुंबईमध्ये, या सगळ्या कंपन्यांमध्ये आणि जेवढ्या 25पेक्षा जास्त कामगार असलेल्या आस्थापन आहेत, म्हणजे हॉटेल्स असतील इकडे, या सगळीकडे 80% स्थानिक मुलं असतील. 80%. जो GR आहे ना, कडक अंमलबजावणी करायला लावणार, कडक. मी तुम्हाला सांगतो, आत्ता मी जर 1700 कंपन्या वाकवू शकतो तर नवी मुंबईकरांनी विचार करावा मी काय करू शकतो. आरोग्याबद्दलचं दरपत्रक असायला पाहिजे. महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये तर सगळं फुकट मिळालंच पाहिजे सोयीसुविधा, पण खाजगी हॉस्पिटलची मजुरी जी आहे ना ती मोडीत काढणार. इथे तेरणा हॉस्पिटलमध्ये 8 लाख 9 लाखापैकी 6 लाख भरल्यावर 2 ते 3 लाखासाठी 18 तास एकाची डेड बॉडी दिली जात नाही.
बापरे.
तिथेच काही दिवसांपूर्वी घटना घडते, 10-12 वर्षांनी मूल झालं आणि त्या माणसाला बिल द्या, बिल द्या, बिल द्या, त्याचा तगादा लावला, त्यांनी सुसाईड केलं, पण त्या हॉस्पिटलवर गुन्हा दाखल झाला. अनेक यांचे डेथ रेशो चेक केले खाजगी हॉस्पिटलचे, कळेल की फक्त मारायला आपण आपली माणसं घरातली पाठवतो. या सगळ्या खाजगी हॉस्पिटलच्या दरपत्रक असेल, यांच्यावर नियंत्रण असेल. शाळांच्या संदर्भात नियंत्रण असेल आणि पुढची 5 ते 10 वर्ष जर यांचं गव्हर्नमेंट ऑडिट झालं, थर्ड पार्टी ऑडिट, 1 रुपया फी वाढू देणार नाही नवी मुंबईकरांची. त्यामुळे शिक्षण, आरोग्य, रोजगार हाच माझं प्राधान्य असणार आहे.
म्हणजे ज्या पद्धतीनं आता आक्रमक आहात, आमदार झाल्यावर ह्याच्यापेक्षा
100%, 100%, 100%.
अजून आक्रमकतेने काम नक्की करणार,
नाही, आक्रमकतेने म्हणजे आम्ही अभ्यास करून आक्रमकता आहे.
म्हणजे चुकीच्या ठिकाणी.
हां, माझ्या बोलण्याला कोणी क्रॉस करावं ना की मी जे बोलतोय ते खोटं आहे म्हणून. सरकारलाही भाग पाडणार आणि इथल्या सगळ्या यंत्रणेंना या शिक्षण, आरोग्य, रोजगाराबद्दल हे काम करायला 100% भाग पाडणार.
शेवटचा प्रश्न, अगदी नवी मुंबई बेलापूर मतदार जे आपले मायबाप आहेत, काय आव्हान कराल तुम्ही?
मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतोय. मी मागे 2019ला बोललो होतो, एक संधी, फक्त एक संधी तुम्ही द्या. 25 वर्षात काम झालं नाही ना, ते काम ह्या नवी मुंबईत उभं करून दाखवेल. आणि जर ते नाही झालं ना, पुढे तुमच्याकडे मतं मागायला येणार नाही. जर संविधानिक पदावर मी नाही आहे तरी मी 800,000 कोटी नवी मुंबईकरांचे वाचवले. ऐन कैन प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांना त्या गोष्टीचा फायदा झाला. एक संधी, मला माझ्या आईवडिलांची शपथ आहे, मला छत्रपतींची शपथ आहे, मी जातपात मानत नाही, पण मी जन्माने कुणबी मराठा आहे. पण मी ती साथ घालतोय तुम्हाला की मी कोणालाही जातीपातीने कधी या गोष्टी केल्या नाही. एकदा विश्वास ठेवा आणि एक फक्त संधी द्या. आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांना संधी दिली, हा याचा मुलगा आहे म्हणून, हा याचा मुलगा नाही म्हणून 10 वर्ष दुसऱ्यांना संधी दिली. एक विश्वास फक्त माझ्यावर टाका, 100% तुम्हाला हा राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक निराश नाही करणार.
खूप भारी वाटलं बोलून. आणि नवी मुंबई असेल, बेलापूर मतदारसंघातली पूर्ण जनता असेल, मतदार असतील, यावेळेला बघा जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी काय केलं असेल ना, आपण त्यात पडायचं नाही आता, परंतु जो व्यक्ती कुठल्याही संविधानिक पदावरती नसताना नवी मुंबईकरांसाठी 24 तास अवेलेबल असतो, मला वाटतं साहेब 50,000 लोकांच्या मोबाईलमध्ये तुमचा नंबर असेल नवी मुंबईमध्ये, कारण तुम्हाला फोन येत राहतं.
100% असेल. मला यावेळी वाढदिवसालाच 50,000 मॅसेजेस आलेले आहेत. किंवा मी सगळ्यांना मॅसेज करून करून धन्यवाद देता देता मी थकलो, मग शेवटी सगळ्यांना एकच मॅसेज केला.
म्हणजे विचार करा की संविधानिक पदावरती नसल्यानंतर जर 50,000पेक्षा जास्त मोबाईल नंबर नवी मुंबईकरांच्या मोबाईलमध्ये असेल तर आमदार झाल्यानंतर तुमच्या प्रत्येक गोष्टींसाठी हा व्यक्ती अवेलेबल असेल.
खूप खूप धन्यवाद. खूप भारी वाटलं बोलून आणि आपल्या प्रेक्षकांतर्फे, माझ्यातर्फे तुम्हाला येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार म्हणून मी तुम्हाला आत्ता शुभेच्छा देतो.
Thank you Amol,
परंतु तरी तुम्हाला शेवटची लढाई लढायची आहे विधानसभेची, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमच्या AMOL KOLEKAR PATIL आणि P24 तास या यूट्यूब चॅनलवरती बोललात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
thank you, धन्यवाद, धन्यवाद अमोल, खूप खूप आभारी. येस.